Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. विद्यार्थी दिन उत्साहात साजरा. श्री सिद्धनाथ विद्यामंदिर अंकले येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. महाराणी देवी अहिल्याबाई होळकर एज्युकेशन सोसायटी सांगली यांच्या श्री सिद्धनाथ विद्यामंदिर अंकले येथे सात नोव्हेंबर विद्यार्थी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शाळेतील प्रवेश दिनानिमित्त दरवर्षी हा दिवस विद्यार्थी दिन म्हणून साजरा केला जातो. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. पूजनाचा मान विद्यालयातील सहशिक्षक श्री कांबळे सर यांना लाभला. आपल्या प्रेरणादायी मनोगतात त्यांनी सांगितले की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. हे पिल्यानंतर कोणीही गुरगुरल्याशिवाय राहत नाही. याचा प्रत्यय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यावरून येतो. ते आयुष्यभर विद्यार्थी राहिले आणि शिक्षणाच्या बळावर संपूर्ण समाजाला एका संविधानात बांधले, असे त्यांनी नमूद केले. यावेळी वंदे मातरम गीताला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने संपूर्ण गीताचे सामूहिक गायन करण्यात आले. गीत गायनाच्या वेळी उपस्थित विद्यार्थ्यांनी देशभक्तीचा भाव जागवला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री हेगडे सर यांनी उत्तमपणे पार पाडले. याप्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षिका, प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या ज्ञान, प्रेम, शिस्त आणि सांस्कृतिक जाणीवेचा संगम असलेला हा विद्यार्थी दिन कार्यक्रम संस्मरणीय ठरला.
नंतर कोणी मुरगडल्याशिवाय राहत नाहीये. आता हा सात नोव्हेंबर हा दिवस आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा काय संबंध आहे की या दिवशी म्हणजे सात नोव्हेंबर एकोणीसशे या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेतलेला आहे. त्यावेळेला जी काही नोंद आहे म्हणजे आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये सातारा या ठिकाणीच जे गव्हर्नमेंट हायस्कूल होतं अगोदर, ते आता दत्तात्रय हायस्कूल म्हणून ओळखलं जात आहे. तिथं त्यांनी पहिलीला प्रवेश घेतलेला आहे. रजिस्टर नंबर एकोणीसशे चौदा या रजिस्टर नंबर वर त्यांचं नाव भिवा रामजी आंबेडकर असं नाव आणि सही नोंदवलेलं आहे. परिपूर्ण असं त्याचा जो जतन केलेला जो रजिस्टर नंबर आहे तो जतन केलेला आहे, ऐतिहासिक असं ते जतन करून ठेवलेलं आहे. आपण बघतोय की विद्यार्थी दिवसच साजरा का केला जातोय, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शेवटपर्यंत विद्यार्थीच होते, कारण अगदी शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी अभ्यासच केलेला आहे. आपण बऱ्याचपैकी असं म्हणतोय की शिक्षण झालं, नोकरी लागली, आता काय शिकायचं आहे. पण जर विचार केला तर मनुष्यानं नेहमी विद्यार्थीच राहावं, कारण प्रत्येक ठिकाणी मनुष्य हा काही ना काहीतरी शिकत असतो. त्यामुळं हा दिवस विद्यार्थी दिवस म्हणून गणला जातोय. आणि आजच आपण दुसरा एक कार्यक्रम घेतोय वंदे मातरमचा. आज साडेनऊ वाजता भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समेत पूर्णपणे वंदे मातरमचं गीत हे गायन करण्यात आलेलं आहे. आज एक नाणं पण प्रसिद्ध होतंय आणि डाक तिकीट एक जे आहे ते प्रसिद्ध होतं. म्हणजे जे लिखाण जे झालेलं होतं वंदे मातरमचं त्याला आज एकशे पन्नास वर्ष पूर्ण होतात. आणि वास्तविक जे आपले इंग्रजी महिने जे आहेत त्यानुसार आज होतोय आणि मराठी महिन्याप्रमाणे एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी त्याला एकशे पन्नास वर्ष झालेले आहे पूर्ण. आपण दोनच कडवे म्हणतोय, पण जवळजवळ सहा कडवे आहेत आणि त्याचं पूर्णपणे गायन आज आपण इथं करणार आहोत. त्याबरोबर आणखी एक म्हणजे नोबेल पारितोषिक विजेते सी व्ही रमन यांचा सुद्धा जन्मदिवस आज आहे. भौतिकशास्त्राचे संशोधन त्यांनी अतिशय रमण इफेक्ट म्हणून आहे तुम्हाला, त्यांचा जन्मदिवस आहे. त्यांना नोबेल पारितोषिक आणि भारतरत्न रत्न सुद्धा मिळालेला आहे. असे म्हणजे वंदे मातरमसाठी एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सात ऑक्टोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रवेश दिन म्हणून विद्यार्थी दिवस आणि जे शास्त्रज्ञ आहेत सी व्ही रमन यांचा जन्मदिवस आज आपल्या विद्यालयामध्ये साजरा होत आहे. धन्यवाद.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.